श्री स्वामी समर्थ. विषय वनस्पतीशास्त्र. लाजाळू झाडाची फायदे. शुक्रवारच्या दिवशी लाजाळू वनस्पतीची मुळी आमंत्रण देऊन अभिमंत्रित करून आणणे. अभिमंत्रित म्हणजे त्याला गंध, अक्षदा, हळदी, कुंकू आणि थोडे अत्तर लावून आपली मनोकामना सांगून पूजा करणे. पूजा करणे नंतर घरी आणल्यावर लाल किंवा हिरव्या कपड्यामध्ये बांधून घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ती पूड, तुरटीचा थोडा खडा ठेवावा आणि ती पूड ईशान्य कोपऱ्यात ठेवावी. होणारा फायदा, आपले कोणाकडे पैसे अडकले असले तर ते परत येण्यास मदत होते. आपल्याला नवीन घर, नवीन प्लॉट बांधायचा असेल त्यासाठी मदत होते. घरातील वास्तुदोष नाहीसा होण्यासाठी पण त्याची मदत होते. दुसरा उपाय, अमावस्येच्या दिवशी लाजाळू झाडाची मुळी अभिमंत्रित करून घरी आणायची आहे. काळ्या किंवा हिरव्या कपड्यामध्ये टाकून आपल्या उजव्या हातात घेऊन त्यावर 108 वेळा लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, संरक्षण मंत्र म्हणून ते तावीज आपल्या उजव्या दंडामध्ये बांधायचे आहे. त्याने होणारा फायदा, शत्रुपीडा कमी होते. शुक्र हा ग्रह लक्झरी, पैसा, नेम, फेम देतो. तो आपल्या कर्मानुसार मिळण्यास मदत होते व आपले गुरुबल वाढते. लाजाळू झाडाची मुळी अभिमंत्रित करून तिची पूजा करून ती जर लहान मुलाच्या गळ्यामध्ये ताबीज म्हणून टाकून बांधली तर त्यामुळे चिडचिडपणा, हट्टी, तापट, राग येणे या गोष्टींवर नियंत्रण येते. अशा प्रकारे आपण लाजाळूच्या झाडाच्या बिया, मूळ वापरून वस्तुदोष दूर करू शकतो. माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.